स्वतःच्या राजकीय महत्वाकांक्षेसाठी मनोज जरांगे पाटील मराठा आंदोलनाचा वापर करत आहेत. अत्यंत खालच्या पातळीवर व अश्लाघ्य भाषेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करण्याची त्यांची हिंमत कुणामुळे होते याचा शोध घेतला जाणार आहे. अंतरवाली सराटी प्रकरणाची SIT चौकशी करण्याचे आदेश विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिले आहेत. ही अतिशय आनंदाची बातमी आहे. यातून नक्कीच सत्य बाहेर निघेल असा विश्वास भाजपचे नेते डॉक्टर आशिष देशमुख यांनी व्यक्त केला आहे.
नाही, ज्या पद्धतीने सातत्याने 6 महिने मनोज जरांगेंनी मुद्दामून आंदोलन चालू ठेवलं, सकारात्मकदृष्ट्या सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करताय, सकारात्मक पावलं टाकताय, अधिवेशनाच्या माध्यमातून मराठा आरक्षण दिलेलं आहे, असं असतानाही स्वतःच्या राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण करण्याकरता मनोज जरांगे मराठा समाजाचा आंदोलनाचा उपयोग करतायत. आणि परवाच्या दिवशी ज्या पद्धतीने त्यांनी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर वाईट शब्दामध्ये उल्लेख त्यांचा केला, ज्या पद्धतीने हे आंदोलन स्वतःच्या एककल्लीपणामुळे महत्वाकांक्षा असलेले मनोज जरांगे वापरतायत, ही सर्व परिस्थिती पाहता नक्कीच आणि जे पाठबळ त्यांना मागच्या भागातून राजेश भैया टोपे असतील किंबहुना महायुती महाविकास आघाडीमधला एक घटक पक्ष त्यांच्यासोबत उभा असल्यामुळे ही सर्व हिंमत ते करू शकले आहेत. मी असं म्हणेल की निवडणुकीच्या पर्यंत हे आंदोलन वाढवत न्यायचं हा मनोज जरांगेंचा प्रयत्न होता. सरतेशेवटी आता लोकसभेच्या निवडणुकीच्या उंबरठ्यावर आपण असताना बीड लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या एका घटक पक्षाकडून मनोज जरांगे लोकसभेचे उमेदवार असतील अशीच माहिती मला त्यानिमित्ताने मिळते आहे. नाही बघा, अतिशय आनंदाची गोष्ट आहे की विधानसभेचे सभापती राहुलजी नार्वेकर यांनी अंतरवली सरावटीमध्ये सातत्याने घुसमळत असलेल्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये SIT जाहीर केली. या SITच्या माध्यमातून कटकारस्थान जे कोणी मनोज जरांगेचे ऑपरेटर आहेत, त्यांचे जे मास्टर माइंड आहेत, हे या निमित्ताने राज्याच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही. आणि SITच्या माध्यमातून या सर्व परिस्थितीचा सखोल अशी चौकशी होईल आणि त्यामधून जे दोषी आढळतील त्याला न्यायसंगत काय जे आहे ते त्यांना भोगावं लागेल.